अंबरनाथ पूर्व येथील अंबर हाईट परिसरात 5.5 फूट लांबीचा विषारी कोबरा आढळल्याने स्थानिक नागरिकांमध्ये घबराट पसरली. साप बिल्डिंगजवळ दिसताच नागरिकांनी प्रसंगावधान राखत त्वरित सर्पमित्र सूरज जाधव याच्याशी संपर्क साधला. सर्पमित्र सूरज जाधव यांनी घटनास्थळी तातडीने पोहोचून आवश्यक सावधगिरी बाळगत सापाला सुरक्षितरित्या पकडले. त्यानंतर सापाला नैसर्गिक अधिवासात सुखरूप सोडण्यात आले. साप पकडल्यानंतर त्यांनी नागरिकांना आश्वस्त करत सापांविषयी महत्त्वाची माहिती दिली. भारतीय कोबरा हा अत्यंत विषारी साप असून तो भारत, पाकिस्तान, श्रीलंका, बांगलादेश आणि नेपाळमध्ये आढळतो. हा साप सहजपणे हल्ला करत नाही, परंतु धोक्याची जाणीव झाल्यास फणा उभारून सावधगिरी बाळगतो. पर्यावरणाच्या दृष्टीने कोबरा महत्त्वाचा असून तो उंदरांसारख्या कीटकभक्षक प्राण्यांवर नियंत्रण ठेवण्यास मदत करतो. सर्पमित्र सूरज जाधव यांनी नागरिकांना आवाहन केले की साप दिसल्यास घाबरू नये किंवा त्याला मारण्याचा प्रयत्न करू नये. साप हा निसर्गाचा महत्त्वाचा घटक असून तो सहजपणे माणसांवर हल्ला करत नाही. अशा परिस्थितीत घाबरण्याऐवजी त्वरित सर्पमित्राशी संपर्क साधावा. विषारी साप चावल्यावर कोणत्याही अंधश्रद्धेवर विश्वास ठेवू नये. अशा प्रसंगी तातडीने जवळच्या शासकीय रुग्णालयात जाऊन वैद्यकीय उपचार घेणे गरजेचे आहे, जेणेकरून वेळेत योग्य उपचार मिळू शकतील.